आरवच्या लग्नाला पाच महिने झाले होते. त्यांच्यात भांडणं कमी झालेली नव्हती, पण गेल्या एका महिन्यात ते एकमेकांच्या खूप जवळ आले होते. आता कायराच्या मनात आरवसाठी तितकीशी तिरस्कार नव्हता. कदाचित प्रेम होतं, पण तिलाही समजत नव्हतं. कॅफेमध्ये पिया म्हणते, तुला खात्री आहे का की आपल्याला ही डील करावीच पाहिजे? पारस म्हणतो, हो, आपल्यालाही फायदा आहे आणि कंपनीलाही. पिया म्हणते, पण ती मॉडेल काही ठीक वाटत नाही आहे, मेकअप बघ ना, आपल्याला साधी मुलगी हवी होती. पारस म्हणतो, तुला मॉडेल आवडली नाही? थांब, मी अजून एक निवडतो. पिया म्हणते, अरे थांब. पण तोपर्यंत पारस जातो. पिया त्याच्याकडे बघत राहते. पारसने मॉडेल बदलली होती. पिया म्हणते, एकदा म्हटलं आणि याने लगेच बदल केला. दोन महिन्यात इतकं तरी कळालं की हा मुलगा फारच चांगला आहे आणि हँडसमही. मी तरी कुठे कमी आहे? पारस परत येतो. पाच मिनिटात शूटिंग सुरू करूया म्हणतो. पिया म्हणते, हं, पण तू जिजूंचा बिझनेस जॉईन का नाही केलास? पारस म्हणतो, मला हॉटेल्स, इमारती वगैरे त्रस नाही. बघ, एक दिवस आपण दोघं बेस्ट डायरेक्टर होऊ. पिया म्हणते, I wish. चल सांग, शूट करूया? पारस म्हणतो, हो चल. इकडे घरात कोणीही नव्हतं, फक्त आरव आणि कायरा होते. कायरा हॉलमध्ये बसून टी व्ही बघत होती. आरव वरून रेलिंगवरून बघतो. आरव म्हणतो, सेनोरिटा? कायरा म्हणते, हो. आरव म्हणतो, I love you. Kiara डोळे विस्फारत म्हणते, कॉफी मागतोय का? काय म्हटलं? आरव म्हणतो, मी म्हटलं मी तुझ्यावर प्रेम करतो. आजपासून नाही, कदाचित त्या दिवसापासून जेव्हा तू मला चापट मारलीस, किंवा जेव्हा आपलं लग्न झालं, किंवा कदाचित जेव्हा मला तुझ्यावर प्रेम झालं. I love you, I am in love with you. माझं प्रेम स्वीकारण्याची चूक कर ना. मी खात्रीने सांगतो, ही चूक तुझ्या आयुष्यातली सगळ्यात गोड चूक ठरेल. उत्तर हो असेल तर कॉफी घेऊन येऊ नकोस, पण नाही असेल तर कॉफी घेऊन ये. आरव आपल्या खोलीत जातो. कायरा धक्का बसल्यासारखी बसून राहते. कायरा म्हणते, याने मला I love you म्हटलं? असं वाटलं जसं कोणीतरी ऑर्डर देऊन गेला. असं कोण प्रपोज करतो? पण हा आरव कपूर आहे, काहीही करू शकतो. पहिले मला नोकरीतून काढलं, मग मल्टिपल पर्सनॅलिटीसारखे गेम्स खेळले, ब्लॅकमेल केलं, लग्नासाठी जबरदस्ती केली आणि आता प्रेम? नाही, मी हे प्रेम नाकारणार नाही. मलाही प्रेम आहे त्याच्यावर. इतका वाईटही नाही तो. लाखो मुली ज्याची झलक पाहायला मरतात आणि मी त्याच्या आयुष्यातली पहिली मुलगी. तो खूप बदलला आहे. आरव कायराची वाट बघत असतो. कायरा कॉफीचा मग हातात घेऊन येते. आरव नाराज होतो आणि झोपायला जातो. कायरासुद्धा कॉफी साईडला ठेवून झोपते. कायरा म्हणते, झोप येत नसेल तर कॉफी पी, झोप लागेल.
आरव म्हणतो, नकोय कॉफी. कायरा म्हणते, पी ना, कदाचित झोप लागेल. कायरा झोपते. आरव कायराकडे बघत राहतो. आरव म्हणतो, कॉफी पिऊ का? रिजेक्ट करून किती निवांत झोपली आहे. मनासाठी तरी हो म्हणाली असती. चालेल, पिऊन टाकतो. तसंही हिची बनवलेली कॉफी बेस्ट असते. आरव मग उचलतो. आरव म्हणतो, टेस्ट कुठे गेलं? तो मगकडे बघतो, तो रिकामा असतो. रिकामा मग पाहून आरवच्या चेहऱ्यावर दोनशे वीस वॉटची स्माईल येते. आरव मागून कायराला हग करतो. कायरा हसत असते पण डोळे बंद ठेवते. आरव म्हणतो, म्हणजे तुझं उत्तर हो आहे? उफ सेनोरिटा, मी सांगू शकत नाही. तुझ्या काही अदा अक्षरशः मला घायल करतात. मला माहीत आहे मी प्रेमावर विश्वास ठेवत नव्हतो. माझ्यासाठी प्रेम म्हणजे फक्त मॉम डॅड, पारस आणि पाखी. माझी दुनिया फक्त यांच्याभोवती होती. तुला वाटतं मी कोणाचा आदर करत नाही, पण मी करतो. आपल्यांचा, मोठ्यांचा आणि त्यांचा जे खऱ्या अर्थाने आदरास पात्र आहेत. काय सांगू, कित्येक मुली मला सेड्यूस करण्याचा प्रयत्न करत होत्या, पण मला त्या प्रकारच्या मुली आवडत नाहीत. आता मी तुला एक गोष्ट सांगणार आहे जी फक्त मी मॉम डॅडलाच सांगितली आहे. सॉरी, मी खरंच सॉरी आहे. जे काही मी तुझ्यासोबत केलं ते चुकीचं होतं. आपली पहिली भेट झाली तेव्हा तुझ्या मनात माझ्याबद्दल चुकीची प्रतिमा तयार झाली. खरं सांगायचं तर ती मुलगी जॉबसाठी आली होती. तिने मला सिड्यूस करण्याचा प्रयत्न केला. मी तिला स्पष्टपणे नकार दिला, पण ती आपले कपडे काढू लागली. मला खूप राग आला आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मी कोणत्याही मुलीवर हात उचलला. ती मुलगी रडत पळाली आणि मी तिच्या मागे गेलो. तेव्हाच तू मला पहिल्यांदा भेटलीस आणि मी खूप चिडलेलो होतो, म्हणून तुला रागात बोललो. तू मला चापट मारलीस आणि ते सहन झालं. आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी माझ्यावर हात टाकला होता. मी स्वतःला समजावत शांत केलं. पुढे जेव्हा मी त्या मुलीला भेटलो तेव्हा कळालं की ती तीन वर्षांच्या मुलाची आई आहे. तिची आई आजारी होती. काही दिवसांपूर्वीच तिने आपल्या बॉससोबत झोपायला नकार दिला म्हणून तिला नोकरीवरून काढून टाकलं होतं. तिचा नवरा एका अपघातात गेला होता. ती जिथे जाई तिथे तिला काम मिळत नव्हतं. आई आजारी, मूल उपाशी, म्हणून तिला हा मार्ग निवडावा लागला. आज ती माझ्या दुसऱ्या कंपनीत मॅनेजर आहे. तिचा मुलगा मला मामू म्हणतो. रक्षाबंधनला येईल तर त्यावेळी भेटू. पुढे जेव्हा आपली पुन्हा भेट झाली तेव्हा मी चौधरींच्या कंपनीबद्दल जाणून घेतलं. ती कंपनी मुलींसाठी सुरक्षित नव्हती, म्हणून मी तुझ्या नोकरीविषयी सांगायला आलो होतो की तू माझ्या कंपनीत जॉब करू शकतेस. पण तू माझ्यावर तुटून पडलीस आणि एका दिवसात दुसऱ्यांदा माझ्या गोऱ्या गालांवर थप्पड बसली. ते दुसरे थप्पड मी पचवू शकलो नाही. त्यामुळे मी तुझ्यासोबत मल्टिपल पर्सनॅलिटीचं नाटक केलं. त्या रात्री तुला ब्लॅकमेल केलं, तुला त्रास दिला, केवळ माझा राग शांत करण्यासाठी. पण नंतर वाटायला लागलं की हे सगळं चुकीचं आहे. जेव्हा तुझ्यासाठी लग्नाची बोलणी आली तेव्हा वाटलं की माझं काहीतरी माझ्यापासून दूर चाललंय आणि तो मुलगा तुझ्यासाठी योग्यही नव्हता.
कसं आणि का हे मलाही कळलं नाही, पण मी तुझ्याशी जबरदस्तीने लग्न केलं. कायरा आरवचा हात बाजूला करते आणि त्याच्याकडे वळते. ती तिचा हात आरवच्या डोळ्यांवर ठेवते आणि पुढच्या क्षणी तिचे ओठ आरवच्या ओठांवर ठेवते. आरव एकदम शॉक होतो. काही क्षण आरव कायराचा हाच रिॲक्शन समजून घेण्याचा प्रयत्न करतो. मग त्याच्याही डोळ्यांवर झाक येते. काही वेळाने कायरा थोडी थांबते, पण आता आरव तिला पॅशनेटली किस करतो आणि तिला आपल्याकडे ओढतो. कायरा आपला हात आरवच्या डोळ्यांवरून हटवते. अर्धा तासांपेक्षा जास्त किसिंगनंतर दोघेही दमलेले असतात. श्वासावर नियंत्रण ठेवत असतात. कायरा खूपच लाजलेली असते. ती उशीला तोंड लावून झोपते. आरवच्या चेहऱ्यावर हास्यच असतं. तो तिच्या मागून तिला मिठीत घेतो. आरव म्हणतो, सेनोरिटा, तुला इतकी लाज का वाटते? एकदा तरी माझ्याकडे बघ ना. कायरा म्हणते, नाही बघायचं मला. आरव म्हणतो, खरं सांगू का, तुझा हा रिॲक्शन बघून मी थक्क झालोय. मला वाटलंच नव्हतं की तू असं काही करशील. कायरा काहीच बोलत नाही. आरव म्हणतो, अरे माझ्याकडे बघ ना, मला तुला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे जी मी आजपर्यंत तुझ्यापासून लपवली होती. थोड्या वेळाने कायरा त्याच्याकडे बघते. आरव तिला आपल्या मिठीत घेतो. आरव म्हणतो, मी तुझ्याशी खोटं बोललो. त्या रात्री आपल्यामध्ये काहीच झालं नव्हतं. हे ऐकून कायरा एकदम उठते आणि आश्चर्यचकित होऊन आरवकडे पाहते. कायरा म्हणते, काय? तू असं काही करू शकतोस? आजवर मला वाटायचं ते खरं होतं, पण ते खोटं होतं. आता मी काय करू? आरव म्हणतो, बघ, त्यावेळेस जे वाटलं ते केलं. खूप वेळा वाटलं की तुला सांगावं, पण काहीतरी घडायचं आणि सांगता येत नव्हतं. कायराच्या डोळ्यांतून अश्रू येतात. आरव म्हणतो, प्लीज रडू नकोस. मला शिक्षा द्यायची असेल तर दे, पण असं रडू नकोस. कायरा रडत रडत आरवकडे पाहते. तिच्या हिरव्या डोळ्यांतले अश्रू तिला अजूनच सुंदर बनवत होते. कायरा पटकन आरवच्या छातीला बिलगते. आरव तिला घट्ट पकडतो. आरव म्हणतो, मी तुला सत्य सांगितलं. प्लीज आता रडू नकोस. मी कधीच तुझ्या इच्छेविरुद्ध काहीच करणार नाही. मला वाटलं होतं की थोड्या वेळाने मी तुला सगळं सांगेल, पण संधीच मिळाली नाही. I am sorry. Kiara म्हणते, प्लीज आता यापुढे काही बोलू नकोस. आपण सगळे उद्या बोलूया. आज फक्त मला असंच राहू दे. आरव कायराला बेडवर झोपवतो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. पुढची सकाळ. कायराचे डोळे उघडतात. ती पाहते तर आरव तिच्याकडेच बघत असतो. कायराला लाज येते. कायरा म्हणते, असं काय पाहतोयस? आरव म्हणतो, पाहत नाहीये, प्रेमाने बघतोय. कायरा म्हणते, हो, पण का? आरव म्हणतो, कारण तू माझी आहेस म्हणून. तुला माहिती आहे किती वेळा मी तुझ्याकडे असंच बघत असतो जेव्हा तू झोपलेली असतेस. ही तर आजची गोष्ट नाही. आणि मी तुझ्याशी खूप गप्पा मारतो, फक्त तू ऐकू शकत नाहीस. जेव्हा मला रात्री झोप येत नाही तेव्हा मी तुला पाहत राहतो. तुला पाहता पाहता कधी झोप लागते कळतच नाही.
कायरा म्हणते, अशा गप्पा करू नकोस. आरव म्हणतो, का का करू नको? कायरा म्हणते, मला लाज वाटते. आरव म्हणतो, पण मला नाही वाटत. ती म्हणते, तू खूपच बेशरम आहेस. आरव म्हणतो, फक्त तुझ्यासाठी. आरव कायराच्या ओठांवर आपल्या ओठांना टेकवतो. दोघांचेही डोळे मिटतात. सुमारे वीस पंचवीस मिनिटांनंतर कायरा म्हणते, उठ ना, खूप वेळ झाली आहे, सगळे लोक बसमध्ये येतील आता. आरव म्हणतो, अजिबात उठायचं मन नाही आहे, एक काम करूया, पुन्हा झोपून जाऊया का? कायरा म्हणते, ऑफिसलाही जायचं आहे, कामसुद्धा करायचं आहे, मला भूक लागली आहे, मी खाली जाऊन ब्रेकफास्ट करते, तू झोपून राहा. आरव म्हणतो, अरे मलाही भूक लागली आहे. कायरा म्हणते कायरा म्हणते तर मग फ्रेश होऊन ये, मी ब्रेकफास्ट बनवते. आरव हसतो. कायरा डायनिंग टेबलवर जाते. काही वेळानंतर कायरा आरवच्या मांडीवर बसलेली असते. आरव एक हात तिच्या कमरवर आणि दुसरा गळ्यावर असतो. आरव कायराच्या गळ्याजवळ किस करत असतो. कायराचे डोळे मिटलेले असतात. ती फक्त खोल श्वास घेत असते. कायराचे दोन्ही हात आरवच्या खांद्यावर असतात. किस करत करत आरव कायराला हलकसं चावतो, ज्यामुळे कायराच्या तोंडून हलकीशी किंकाळी निघते. आरव म्हणतो, सॉरी, चल औषध लावतो. कायरा म्हणते, नाही, मी लावते. आरव म्हणतो, दुखणं मी दिलंय ना, औषधही मलाच लावू दे. आरव कायराला उचलून आपल्या खोलीकडे नेतो. कायरा म्हणते, मी चालत जाऊ शकते. आरव म्हणतो, माहिती आहे, पण मी नाही इच्छित की तू माझ्या असताना स्वतः चालत जावीस. आरव रूममध्ये जाऊन कायराला बेडवर बसवतो. मग औषध घेऊन कायराच्या गळ्यावर हळूहळू लावत असतो आणि सोबत फुंकरही मारत असतो. कायराला खूप छान वाटतं. दोघे एकमेकांच्या नजरेत हरवलेले असतात. तेवढ्यात दरवाजावर कुणीतरी सतत बेल वाजवत असतं. आरव म्हणतो, एक दिवस या मुलाच्या या सवयीमुळे त्याचा जीव घेईन मी. कायरा म्हणते, अरे चल ना, बघू तरी, दोन दिवसांनी आलाय तो, आता तरी घर आपलंसं वाटेल. कायरा आणि आरव दरवाजाजवळ जातात. पारस कायराला पाहताच तिला मिठीत घेतो. त्यानंतर पारस आरवला मिठी मारतो आणि त्याच्या गालावर किस करतो, जसा आरव एखादं लहान मूल आहे. आरव रागाने गाल पुसतो आणि पारसकडे रागाने बघतो. पारस म्हणतो, वहिनी तुम्ही मला मिस केलं का? कायरा म्हणते, खूप, तू तर घराची रौनकच घेऊन गेला होतास. चल ब्रेकफास्ट करूया. काही वेळानंतर तिघे ब्रेकफास्ट करत असतात. पारस उठून खुर्चीवर बसलेल्या आरवला मागून मिठी मारतो आणि गालावर किस करत म्हणतो, गुड नाईट भैया. आरव रागात उठून त्याच्या मागे जाणारच असतो, तेवढ्यात कायरा त्याचा हात पकडते. कायरा म्हणते, अरे तो बच्चा आहे. आरव. कायरा आरवकडे बघून हसते. आरव म्हणतो, थांब तू. कायरा लगेच पडून जाते. आरव तिच्या मागे जाऊन तिला पकडतो. आरव आणि कायरा पुन्हा एकमेकात गुंतलेले होते. आरव आपली एक फाईल घरी विसरला होता आणि तीच घ्यायला आला होता. कायरा आज ऑफिसला गेली नव्हती. ती ड्रेसिंग टेबलसमोर बसलेली होती. तिचे हात आरवच्या गळ्यात होते. आरवचा एक हात कायराच्या कमरेवर होता आणि दुसरा तिच्या पाठीवर. आरव डोळे बंद करून कायराला किस करत होता आणि कायरा देखील त्याला साथ देत होती.
गेल्या अर्ध्या तासापासून ते दोघं एकमेकांमध्ये हरवले होते. आता कायरा आरवला अधिक किस करू शकत नव्हती. आरव तिच्या ओठांवरून खाली येत तिच्या मानेवर आला. कायराला खूप छान वाटत होतं. ती आणि आरव एकमेकांमध्ये विरघळत चालले होते. आरव कायराच्या साडीचा पदर तिच्या खांद्यावरून खाली सरकवतो. त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरत होते आणि त्याचे हात तिच्या कमरेवरून सरकत होते. आरव आपल्या ओठांना कायरापासून क्षणभरही दूर करत नव्हता. तो आता तिच्या ब्लाऊजची चेन उघडू लागला. कायराला त्याचा पूर्ण अंदाज होता, पण तिने त्याला रोखलं नाही. आरवने ब्लाऊजही खांद्यावरून खाली सरकवला होता. तो कायरातच विरघळून जाणार होता. कायराचे हात हळूहळू आरवच्या पाठीवर घट्ट पकड घेत होते. आरव कायराला सोडण्याच्या मूडमध्ये नव्हता आणि कायरा देखील त्याला दूर करायचे इच्छित नव्हती. आरवचे ओठ तिच्या क्लिवेजपर्यंत आले आणि त्या स्पर्शाने कायराच्या अंगात एक झटका गेला. काही वेळ किस केल्यानंतर आरव थांबला आणि मग पुन्हा त्याचे ओठ कायराच्या ओठांवर आले. कायराने आरवचा खालचा ओठ हलकेच चावला. त्याने आरवला अजूनच उत्तेजित केलं. आरव आता हळूहळू तिला किस करत होता. सुमारे एक तास एकमेकांना किस केल्यानंतर आरव कायराच्या ब्लाऊजची चेन पुन्हा बंद करतो, पण यावेळेस देखील ती चेन तुटते हे दोघांनाही समजत नाही. कायरा आपली साडी परत खांद्यावर ठेवते. आरव तिला खाली उतरवतो. ते दोघं आपले कपडे, केस आणि श्वास व्यवस्थित करतात. आरव म्हणतो, मला माहीत नव्हतं सॅनोरिटा तू इतकी वाईल्ड असशील. बरं झालं रक्त नाही आलं. कायरा म्हणते, अजून बरेच हिशोब बाकी आहेत तुझ्याशी. आरव तिला जवळ ओढतो. आरव म्हणतो, तर मग लवकर कर, मी तुला थांबवणार नाही. कायरा म्हणते, जा आता, फाईल घ्यायला आला होतास आणि इथेच अडकलास. आरव म्हणतो, काय करू, मनच होतं तुझ्यात हरवून जायचं. कायरा म्हणते, आता तरी जा, नाहीतर मीटिंगसाठी उशीर होईल. आरव म्हणतो, जेव्हा तुझा नवरा मीटिंगला पोहोचतो तेव्हाच मीटिंग सुरू होते. कायरा म्हणतो, तू तुझ्या पोझिशनचा गैरफायदा घेतोयस. आरव म्हणतो, गैर नाही, बरोबर फायदा घेतलाय. कायरा म्हणते, जा आता, सगळे तुझी वाट पाहतायत. आरव म्हणतो, जातोय. तो कायराच्या गालावर किस करून जातो. कायरा आरशासमोर उभी राहून स्वतःकडे पाहत होती. ती स्वतःच्याही नजरेला सामोरी जाऊ शकत नव्हती. तिच्या मनात आरव पूर्णपणे भरला होता. ती तिच्या हास्यावर नियंत्रण ठेवू शकत नव्हती. आरव दरवाजाजवळ उभा राहून म्हणतो, मला माहीत नव्हतं तू एकटी असताना इतकी लाजशील. कायरा लाज लपवत म्हणते, तू तू गेला नाहीस का अजून? आरव पुन्हा आत येत म्हणतो, जातच होतो पण फाईल इथेच राहिली होती. फाईल घ्यायला आलो आणि तुला पाहून थांबलो. कायरा म्हणते, लाज नाही वाटत असं चोरून पाहताना? आरव म्हणतो, लाज का वाटावी, माझा हिस्सा तूच निभावतेस ना. कायरा म्हणते, जा इथून. आरव फाईल घेतो आणि कायराच्या कानाजवळ येऊन म्हणतो, आत्ता जातोय पण रात्री परत सुरू करूया. कायरा उशी फेकते पण तोपर्यंत आरव धावून निघून जातो. कायराच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू येतं, जे कदाचित आता लवकर जाणारच नव्हतं, कारण आजचा दिवस म्हणजे आरव कायराचा रोमांस डे. दोघंही जगापासून बेफिकीर होऊन एकमेकांमध्ये हरवलेले होते. कायरा पलंगावर पोटाखाली झोपलेली होती आणि आरव तिच्यावर झुकलेला होता.
कायराचा एक हात आरवच्या शर्टलेस पाठीवर होता, तर आरवने एक हात तिच्या डोक्याखाली ठेवला होता आणि दुसऱ्या हाताने कायराचा हात पकडून ठेवला होता. दोघंही खूप रोमॅन्टिक मूडमध्ये होते. आरवच्या ओठांची हालचाल कायराच्या ओठांवर सुरूच होती. कायराच्या डोळ्यात गहिरे भाव होते. ती डोळे बंद करून त्याच्या प्रत्येक स्पर्शाला अनुभवत होती. तिच्या हाताची घट्ट पकड आरवच्या हातावर जाणवत होती. अर्ध्या तासानंतर आरव आणि कायराचे ओठ अलग झाले. कायराने दोन्ही हात आरवच्या गळ्यात टाकले. आरवचा दुसरा हात कायराची साडी खांद्यावरून खाली करत करत तिच्या कमरेवर सरकला. कायरा आरवच्या गळ्यात हिक्की देत होती. आरव तिच्या मानेवर किस करू लागला. एसीची थंड हवा असूनही दोघंही गरम व्हायला लागले होते. कायराचे हात आरवच्या केसात फिरू लागले. काही वेळाने आरव थांबून कायराच्या डोळ्यात पाहतो. एकाच्या डोळ्यात गडद हिरवट रंग तर दुसऱ्याच्या डोळ्यात हलकी ब्राऊन छटा होती. दोघांच्याही नजरेत अगणित भावना भरलेल्या होत्या. कायरा डोळे बंद करून आरवच्या ओठांना स्वतःच्या ओठात बंद करते. आरवही मागे हटणारा नव्हता. आरवच्या बोटा कायराच्या साडीच्या पट्ट्यांपर्यंत पोहोचल्या, पण तेवढ्यात दरवाजावर टकटक होतं. कायराने आरवला झटकून दूर केलं. आरव तयार नव्हता. तो थोडक्यात जमिनीवर पडणारच होता. कायरा पटकन साडी नीट करून ब्लँकेट डोक्यापर्यंत घेऊन पलंगावर सरळ झोपते. आरव दरवाजा उघडतो. समोर पाखी उभी असते. आरव दरवाजा पूर्ण उघडत नाही. पाखी म्हणते, भाऊ असा का लपून उभा आहे? आरव म्हणतो, आता आत्ता आंघोळ केली आहे, शर्ट नाही घातलाय, काय काम होतं? पाखी म्हणते, वहिनी कुठं आहेत? आरव म्हणतो, झोपली आहे. पाखी फोन दाखवत म्हणते, हे बघ, मी ही पिंक ड्रेस घेऊ की ब्लॅक? आरवला तिच्या या प्रश्नामुळे खूप राग येतो, पण तो स्वतःला सावरतो. आरव म्हणतो, पिंक आणि ब्लॅक दोन्ही घे. काय कर, पूर्ण मॉलच घे, मी पैसे देतो. आता जा इथून, बाय. तो दरवाजा बंद करतो. बिचारी पाखी. कायरा म्हणते, कोण होतं? आरव म्हणतो, पाखी. ड्रेस विचारायला आली होती. इतकी गरीब पण नाही आहे ती की एक ड्रेस घ्यायला विचारावं. दोन्ही घेतली असती. सगळा रोमांसच बरबाद केला. कायरा आरवकडे बघून हसायला लागते. आरव म्हणतो, तुला खूप हसू आलं ना? तो ब्लँकेट खाली शिरतो. दोघं पुन्हा एकमेकांमध्ये हरवून जातात. तीन चार तासांनी कायरा आरवच्या मिठीत झोपलेली असते. आरव तिच्या केसांशी खेळत असतो. कायरा त्याच्या छातीत काहीतरी बोटांनी लिहित असते. आरव म्हणतो, जे लिहितेस कधीतरी बोलूनही दाखव. कायरा लाजत म्हणते, मी काय काय लिहिते? मी काहीच नाही. आरव म्हणतो, वाट पाहतोय त्या दिवसाची जेव्हा तू स्वतःहून सगळं सांगशील. कायरा घड्याळ बघते. कायरा म्हणते, आरव डिनरही बनवायचं आहे. आरव म्हणतो, हो मग तू उठ. कायरा म्हणते, आधी तू उठ. आरव म्हणतो, मला नाही उठायचं.
कायरा म्हणते, आरव प्लीज. आरव म्हणतो, नकोच उठायला. कायरा थोडीशी वर सरकते आणि आरवला किस करते. आरव तिला उलथवून स्वतःच्या खाली घेतो. पाच मिनिटांनी आरव म्हणतो, ओके, काही न सांगताही तू माझं बोलणं समजून गेलीस, मला खूप आवडलं. आता मी बाहेर जातो, तू कपडे घालून ये. कायरा कपडे घालते आणि बाहेर येते. आरव खाली पाखीला खूप कठीण प्रश्न विचारून तिला बदला घेत होता. ते प्रश्न पाखीच्या समजून पूर्णपणे बाहेरचे होते. थोड्या वेळाने सगळे डिनर करून झोपी जातात. दोन आठवड्यांनंतर आरव कायराला एकटी सोडून निघून जातो. त्या दिवशी कायरा रूममध्ये येते आणि पाहते की तिचा रूम एकदम रोमॅन्टिक जागेसारखा दिसत होता. रूममध्ये लाल आणि निळ्या रंगाचे कॅन्डल्स पेटलेले होते. संपूर्ण रूममध्ये एक खूपच सुंदर सुगंध दरवळत होता. तेवढ्यात आरव कायराला मागून मिठी मारतो आणि तिच्या गालावर हळूच किस करतो. कायरा म्हणते, हे सगळं काय आहे? आरव म्हणतो, मी तुला अजून नीट प्रपोज केलं नव्हतं ना. आरव तिच्यासमोर येतो. दोन्ही हाताने तिची कमर धरून तिला जवळ ओढतो आणि तिच्या कानाजवळ जाऊन एकदम हळूवार आणि मदहोश आवाजात म्हणतो, सॅनोरिटा, माझ्या आयुष्यात येण्यासाठी thank you. त्या दिवशी मला थप्पड मारल्याबद्दल thank you. I love you Jaan, I love you so much. Kaira त्याला घट्ट मिठी मारते. काही वेळाने आरव कायराच्या गळ्यात गिटार टाकतो. तिला मागून मिठी मारून त्याचा चेहरा तिच्या खांद्यावर टेकवतो आणि गिटार वाजवायला लागतो. आरव म्हणतो, आज मी तुझ्यासाठी ते गाणं गाणार आहे जे तुला पाहिल्यानंतर माझ्या मनात सतत वाजतं. होश बातों का अक्सर नहीं था, दिल हमारा तो शायर नहीं था, तूने लिख दी ये तकदीर वरना इश्क वाला मुकद्दर नहीं था. कायरा म्हणते, अच्छा, म्हणजे त्या दिवशी म्हणूनच ते गाणं गात होतास? आरव म्हणतो, हो. कायरा आरवच्या मांडीवर बसलेली असते. आरव तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. कायरा आपलं डोकं आरवच्या खांद्यावर टेकवते. कायरा म्हणते, माहिती आहे आरव, माझा एकही खरा मित्र नाही. पियाच माझी एकटीच मैत्रीण आणि बहीण आहे. माझ्या बेस्ट फ्रेंडलाच माझ्यावर विश्वास नव्हता आणि बाकीचं कोणीही माझ्याशी मैत्री करत नव्हतं. आरव म्हणतो, त्यांच्यासाठी तू का दुखावत बसतेस जे तुझे आहेतच नाहीत? जर ती खरंच तुझी मैत्रीण असती तर तिने तुझ्यावर विश्वास ठेवला असता. ती कधीच तुझी मैत्रीण नव्हती. तू एक मैत्रीचं नातं का शोधतेस? जर नीट पाहिलं तर तुझ्या प्रत्येक नात्यात एक मित्र आहे. तुझे मॉम डॅड तुझे मित्र आहेत. पिया, पाखी, पारस हे सगळे तुझे मित्र आहेत. मी देखील तुझा मित्र आहे. एक सिक्रेट सांगू, माझाही एकही बेस्ट फ्रेंड नाही. मग आपण दोघंच एकमेकांचे बेस्ट फ्रेंड होऊया. कायरा म्हणते, हम्म, आजपासून तूच माझा मित्र आणि नवरा. आरव कायराला उचलून बेडवर नेतो. तो तिच्यावर येतो. आरव म्हणतो, मैत्री आपण उद्यापासून सुरू करूया. आता नवरा बायकोसारखा रोमांस करूया. आरव आणि कायराचे ओठ एकमेकांमध्ये अडकून जातात. त्यांचे कपडे शरीरावरून खाली पडतात. कॅन्डल्स हळूहळू विझत जातात. रात्रीच्या थंडीमध्ये त्यांच्या शरीरातून प्रेमाची उष्णता दरवळत होती. दोघंही एकमेकांमध्ये पूर्णपणे विलीन होत होते. ही रात्र सकाळची वाट बघत खोल होत गेली. दुसऱ्या दिवशी आरव म्हणतो, सगळं रेडी आहे, उशीर होतोय. पारस म्हणतो, तुम्ही सगळे कुठे चाललात? आरव म्हणतो, तू पण लवकर रेडी हो, आपण सगळे पियाच्या एंगेजमेंटला चाललोय. पियाच्या एंगेजमेंटचं ऐकून पारसच्या हातातलं पाणी थांबून जातं. तो जणू काही जागेवरच गोठून जातो. त्याला काही बोलायचं सुचत नव्हतं. तो पियावर प्रेम करत होता, पण कधी तिला प्रपोज करण्याची हिंमत केलीच नाही. संध्याजीने त्याला कित्येकदा सांगितलं होतं की आपल्या मनातलं पियाला सांग, पण त्याने प्रत्येक वेळी नंतर सांगतो असं म्हणत टाळलं. आणि आता पिया कोणाच्या तरी होणार होती. त्याला खूप पश्चाताप होत होता. हो किंवा नाही हे उत्तर देणं तिचा निर्णय होता, पण एकदा तरी सांगायला हवं होतं ना. पण आता खूप उशीर झाला होता. पारस आपल्या आईकडे बघतो. तीही काही करू शकत नव्हती, केवळ असहाय्य होती. आरव म्हणतो, कुठे हरवला आहेस? चल लवकर तयार हो. पारस म्हणतो, मला कुठेही जायचं नाहीये, तुम्हीच जा. आरव म्हणतो, काय झालं? का नाही जायचंय? लवकर तयार हो. पारस म्हणतो, भाऊ मला खरंच नाही जायचं, प्लीज. आरव म्हणतो, मी कारण विचारू शकतो का? पण तू येणार आहेस, आता पुढे काही ऐकायचं नाही. आरवच्या ऑर्डरनंतर पारस दुखावलेल्या मनाने तयार व्हायला जातो. काही वेळाने पारस काळ्या रंगाचे कपडे घालून येतो. सगळेजण पियाच्या घरी पोहोचतात. घर खूपच नॅचरल पद्धतीने सजवलेलं असतं. कायराच्या फॅमिलीसोबत पियाचे दोन तीनच मित्रमंडळी होती. परेश आणि आरती सगळ्यांचं स्वागत करतात. पारस एका बाजूला जाऊन उभा राहतो, डोळे खाली झुकलेले. तिथेच आरव आपली सेनोरिटा म्हणजेच कायराला शोधत होता, पण ती कुठेच दिसत नव्हती. काही वेळाने एक पुरुष, एक बाई आणि त्यांच्यासोबत पारसच्या वयाचा एक मुलगा येतो. त्या मुलाला पाहून पारसला वाटतं की त्याला ठार मारून टाकावं. तो मुलगा खूप गोड आणि फ्रेंडली होता, पण पारससाठी तो जणू विषच होता. पंडितजीही येतात. कायरा पियाला घेऊन येते. पियाने एक पांढऱ्या रंगाचा फ्लोअर लांबीचा अनारकली सूट घातलेला असतो, ज्यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. सगळेजण पियाकडे बघत असतात, पण आरवचं लक्ष मात्र कायराकडे असतं, जिने वाईन कलरची साडी घातलेली असते, केसांचा अंबाडा घातलेला. आरवला घायाळ करण्यासाठी पुरेसं होतं ते. तो मुलगा जाऊन पियाला मिठी मारतो. पारसच्या मनात, हे काय लोक आहेत? मॉडर्न होणं म्हणजे साखरपुड्याच्या कार्यक्रमातच गळ्यात पडायचं का? कोणालाही काही फरकच पडत नाहीये. भाऊ बघा किती खुश आहेत, जसं यांचंच लग्न असावं. डॅड जणू काही काय मिळालं यांना, इतके आनंदी का आहेत काही समजत नाही. आणि ही उंदरी कशी सेल्फी काढते, जसं पिया हिची दिराणी होणार आहे. वहिनी, खरं तर बहिणीचा साखरपुडा आहे, ती तर खुश असणारच. पिया इतकी खुश का आहे? ह्या मुलात असं काय आहे? फक्त ठीकठाक चेहरा आणि उंची एवढंच ना, त्याशिवाय काय आहे त्याच्यात? पियाला इतकं लाजायचं काय कारण? बघ ना, गाल कसे लाल झालेत. पण ह्या सगळ्यात जास्त चुकतंय माझं, मीच कधी काही बोललो नाही. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.